आमची लाड लाड हाच लाड हाच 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 हाच. तुझा व्हिडिओ आता. ये लवकर, ये लवकर.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोडताईंचे मैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईनो, व्हिडिओ आज मी व्हिडिओ दुपारी टाकला नाही त्याच्यामुळं आणि व्हिडिओ पण नव्हता आज टाकण्यासाठी, तर संध्याकाळीच व्हिडिओ शूट केलेला आहे. आज संध्याकाळचं पूर्ण स्वयंपाकाचं रुटीन दाखवलेलं आहे आणि मग आता एडिटिंग करत आहे. मग अपलोड पण लगेच व्हिडिओ करणार आहे, कारण आज व्हिडिओ नाही टाकलेला म्हणून आज अपलोड करून मी व्हिडिओ लगेच टाकणार आहे हा. तर आज व्हिडिओ नाही आला, त्या दुपारी नाही आला, त्यासाठी क्षमा असावी ताईंनो. आणि हे बघू शकताय तुम्ही, सुरुवातीला बघितलं संध्याकाळचं रुटीन, चाय वगैरे बनवला आणि लाडो होती, बाबू होता, तर दोघांना पण मी दाखवलं तुम्हाला. लाडोने किती मस्त असं काजळ वगैरे लावून पूर्ण डोळे काळे केले होते. तर छान वाटतं असं मुलांना बघितल्यावरती, काळं निळं केल्यावरती. आणि बाबू पण होता आमचा, तर तो काय लाजतो, पळून जातो बोल म्हणल्यावरती, तर तो पळून गेला. तर मी इथे बघू शकता संध्याकाळची वेळ आहे, स्वयंपाकाला लागले होते, कारण व्हिडिओ पण टाकायचा होता म्हणून घाई घाई पटापट स्वयंपाक करत होते. व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून मग मला व्हिडिओ अपलोड करायचा होता. तर हा व्हिडिओ आत्ता वाजलेले आहे, मला असं वाटतं 11 नाही वाजलेले आहे, तर 11:30 वाजेपर्यंत हा व्हिडिओ रात्रीचे तुम्हाला आत्ता येऊन जाईन. थोड्या वेळातच एडिटिंग केलं, लगेच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि व्हिडिओ बनवला नाही त्याचे कारण तुम्ही बघितलं, हळदीला गेले होते. नंतर मग परत दुसऱ्या दिवशी शनिवारी तर मी व्हिडिओ शूट नाही केला, कारण मी गेले होते दादरला, मला काम होतं जरा, शॉपिंग वगैरे करायची होती, तर दादरला गेले होते मी आणि मम्मी. तर तिथला पण काही व्हिडिओ मी शूट केला नाही. मग घरी आल्यावर पण खूप उशीर झाला होता, स्वयंपाक वगैरे करायचा होता, त्या दिवशी पण व्हिडिओ शूट नाही केला. आणि जो होतं तेच मी व्हिडिओ अपलोड करत होते. आणि आत्ता पण मग आज मला व्हिडिओ टाकायलाच नव्हता आणि लग्नाला जाऊन आलो, मग खूप दगदग होती, म्हणजे खूप असं पाय वगैरे खूप दुखत होते, अंग वगैरे, कारण की कुठं बाहेर जाऊन आलं, कारण लागोपाठ एक नाही दोन नाही तीन तीन दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, मग तो थकवा 3-4 दिवसाचा असा थकवा होता खूप, त्याच्यामुळे ना व्हिडिओ पण काय बनवणं झालं नाही. आणि अगोदरचे जे व्हिडिओ होते ते मी अपलोड केले होते, एक दोन होते ते मी केलं, पण आज मला टाकायला व्हिडिओच नव्हता, त्याच्यामुळं मग म्हणले आज संध्याकाळचं मी रुटीन करन, म्हणजे रुटीनचा व्हिडिओ शेअर करन, बनवन आणि मग तो अपलोड करून टाकन, तेच करत आहे आता. तर हे बघू शकता, आता मेनू सांगते तुम्हाला. कोबीची भाजी, मिक्स उसळीचं कालवण, मसाला वाटून, भात, चपाती केलं होतं. आणि व्हिडिओ तुम्हाला शूट थोडा थोडा दाखवलेला आहे. ते बघू शकता. आता पण तब्येत ठीक नाही माझी, पाय खूप दुखत होते, म्हणजे पायाला ना थोडी सूज आली होती, त्याच्यामुळं ना हात पाय नाही, पण फक्त पाय दुखत होते. आणि ते बघू शकता कोबी कापून घेत आहे मी, किसून घेत आहे. आणि ताईंनो, व्हिडिओ आवडतो की नाही ते पण नक्की सांगा. कालचा व्हिडिओ कसा वाटला लग्नाचा? मी थोडा थोडा शूट केला होता नवरी नवरदेव किंवा डॅन्स वगैरे करता वेळेस. तर सर्व आवडला की नाही व्हिडिओ? आणि नवरा नवरीला आशीर्वाद द्या तुम्ही सर्वांनी छान असा. आणि हळदीचा पण व्हिडिओ शूट केला होता. हळदीचा एवढं काय मला जमलं नाही, कारण आम्हाला हळदीला जायला उशीर झाला होता. त्याच्यामुळं ना हळद आम्हीच लास्ट होतो. आमच्या नंतर अजून एक दोन जण आले होते थोडे, पण आम्हीच थोडं जरा लास्टच गेलो, उशीरच झाला होता, कारण ट्रॉफिक खूप होती इथून. तर त्याच्यामुळं आणि मग व्हिडिओ का एवढा शूट करता नाही आला, तरी पण जेवढा जमेल तेवढा मी शूट केला. आणि कसा वाटला हळदीचा व्हिडिओ लग्नाचा पण ते पण नक्की सांगा मला. आणि छान छान असे कमेंट्स करा. तर इथं बघू शकताय. आणि गरम एवढं होत होतं, तर भरपूर असं गरम होत होतं पूर्ण, म्हणजे उभंच राहत नव्हतं किचनमध्ये, तर आज उभंच राहत नव्हतं ना दुपारी राहत किचनमध्ये उभं ना संध्याकाळी. गरमी खूप वाढलेली आहे. आणि तुम्ही बघता तोंडावरती काय लागलं, तर काय लागलं नाही ताई, ते घाम आलेला आहे. तर पूर्ण असं म्हणजे घाम आलेला आहे, भरपूर असं गरम होत होतं. आणि दोन्ही गॅस चालू असल्यामुळं ना तर खूपच वाफ लागत होती, उभं राहायलाच होत नव्हतं. तरी पटापट पटापट स्वयंपाक करून घेत होते. म्हणले पटापट स्वयंपाक करून मग बाहेर जाऊन बसन. मग स्वयंपाक वगैरे करून पहिलं व्हिडिओ एडिटिंग केला, नंतर मग मी जेवले वगैरे, मग भांडे वगैरे घासले. तर आता बघू शकता इथं कोबीची भाजी टाकलेली आहे. तर साधी सिंपल अशी भाजी केली, वाटाणे वगैरे काही नव्हते घातले. तर लसूण नाही घालत मी कोबीच्या भाजीत. तर राई जिरे, थोडेसे जिरे घालते, राई घालते जरा, आणि हिंग वगैरे घालून मिरची टॅमॅटो घालून मस्त अशी हळद हळद मीठ घालून फोडणी केली होती कोबीला. आणि इथं मिक्स उसळचं कालवण केलं होतं मसाला वाटून. साधं सिंपल पद्धतीने आज स्वयंपाक केला होता. आणि गरम एवढं गरम झालं होतं का म्हणले आता चपात्या राहिलं होतं करायचे, तर पहिलं म्हणजे तोंड वगैरे पुसून घेते. आणि खूपच आता गरमी वाढलेली आहे. पाऊस पण यावेळेस वाटतं असं बोलतायत की न्यूज वगैरेमध्ये बघितलं की पाऊस लवकर पडणार आहे, तर माहीत नाही लवकर पडतो का उशिरा पडतो आहे. तरी आता राहिले तर आता महिना संपत आला आहे, म्हणजे तरी पण आहेत अजून 10-12 दिवस आहेत या महिन्याचे, आणि पुढच्या महिन्याचे काही 7-8 दिवस. 7 जूनला पाऊस होतो, पण तर काय माहिती. मी त्या दिवशी बघितलं न्यूजमध्ये तर सांगितलं 23-24 जूनला पाऊस पडण्याची शक्यता वगैरे आहे. आता माहीत नाही पडतोय की नाही पडतोय. तर इथं आता बघा चपात्या करून घेत आहे. पहिलं सर्व पिठांना मी तेल लावून घेत आहे गोळ्यांना. तोपर्यंत इथं ना कालवण शिजत होतं, कारण कसं मिक्स तरी मी शिजून घेतलं होतं, थोडंसं मीठ घालून भात घातला तेव्हाच धुवून घेतली होती उसळ आणि थोडंसं मीठ घालून शिजून घेतलेले. पण त्यातले जे कडधान्य वेगळे असतात ना, म्हणजे सॉरी, राजमा, छोले चणे असे एक दोन असे असतात ना, ते शिजत नाही बघा, त्याला भरपूर असा वेळ लागतो शिजायला. तर मी टोपा शिजून घेतले ना पहिले मीठ टाकून, तर ते सगळे शिजले होते. बाकीचे सर्व मटके वगैरे, चणे वगैरे लाल, पण जे छोले चणे राजमा वगैरे आहे ना ते थोडेसे कच्चेच होते आतमधून. मग त्याच्यामुळं ना मला कालवण टाकल्यावर पण आहे ना थोडेसे शिजून घ्यावं लागले. झाकण ठेवून ठेवले ना, कालवण आल्यावरती झाकण ठेवलं ना तो बारीक गॅसवरती शिजून जातात, म्हणजे वाफ लागते ना तर शिजून जातात छान असे. तर तोपर्यंत मी इथं म्हणले चला ते कालवण शिजते तोपर्यंत ना चपातीचे गोळे करून घ्यावा आपण, म्हणजे पटापट ते कालवण शिजूपर्यंत तिथे लाटून पण घेतले आम्ही. नंतर मग तवा ठेवून पटापट शेकून घेतल्या. आणि गरमीमध्ये ना गॅस चालू करून मग लाटून शेकणं खूपच हे होते. आणि आता गरमी 4-5 दिवस झाले गरमी खूपच वाढलेली आहे, भयंकर गरमी झालेली आहे असं म्हणतात. जेव्हा गरमी जास्त वाढते त्यावेळेस पाऊस पडतो, त्यावेळेस गरमी वाढते. तर आता बघू, आता 1-2 दिवसावर पाऊस असेलच, 23-24 तारखेला. माहीत नाही पडतो की नाही, पण सांगितलं होतं 23-24ला पावसाची शक्यता आहे. तर गरम खूपच व्हायला लागले, तर पाऊस पडू पण शकतो आणि नाही पण माहीत नाही. पडला तरी कंटिन्यू पाऊस तर नाही पडणार, 1-2 दिवस, एखाद्या दिवस त्या दिवशी पडला तसं. गेल्या वेळेस मला असं वाटतं ना 13 मेला पडला तसंच पडू शकतो थोडा वेळ, पण तो पडणार असं सांगितलेलं आहे. तर असो, तर इथं बघू शकता चपात्या करून घेत आहे, लाटून ठेवल्या आहे आणि 1-2 चपात्या राहिल्या त्यावेळेस कालवण मी मधल्या गॅसवरती ठेवलं आणि इथं लगेच तवा ठेवून चपात्या शेकून घेत आहे. आणि आता स्वयंपाक वगैरे झाला का पहिलं मी व्हिडिओ एडिटिंगला बसलेले आहे. आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही ते पण सांगा. आणि बघू शकताय केस, तुम्ही म्हणता केस ताई छोटे केले, तर हो, त्या दिवशी लग्नाला जायचं होतं, मग केस ना खूपच वाढले होते आणि खूप मग शेंड्या शेंड्या असे वाटत होता. कुठं आपल्याला बाहेर वगैरे जायचं असलं का तसं बरोबर वाटत नाही. मग त्याच्यामुळं थोडंसं ना जे वरखाली असे केस वाढले होते ना ते कट केले, म्हणजे मी स्ट्रेट कट केला फक्त, दुसरा कोणता कट मारला नाही. तर अगोदर सर्व कट मारून झाले, म्हणजे लेहर कट म्हणा किंवा step cut, U cut, V cut, हे सगळे मारून झालेले आहेत. तर आता मला फक्त म्हणजे स्ट्रेट कटच आवडतो, तर म्हणून मी स्ट्रेट कटच म्हणजे आता स्ट्रेटच केस ठेवावं, तर मी कोणताही कट न मारता स्ट्रेट कट केलेला आहे. तर शुक्रवारी हळदीला जायचं होतं, त्याच दिवशी मी केस कापले होते. तर ते बघू शकताय, चपात्या वगैरे आता शेकत आहे, लाटून वगैरे झालेलं आहे सर्व चपात्या आता शेकून घेते. पण चपात्या शेकत आहे पण तहान पण लागली होती आणि गरम तर भयंकर गरम होत होतं. असं वाटत होतं गॅस बंद करून बाहेरच्या रूममध्ये जाऊन बसावं, एवढं गरम होत होतं. तर तसं तर करावं तर लागतंयच आपल्याला जेवण वगैरे, गरमी असो किंवा थंडी असो, स्वयंपाक तर करावाच लागतंय. स्वयंपाकच नाही करणार तर आपण खाणार काय ना मग, असं होतं आहे. तर असो, तर हे बघू शकताय. आणि माझ्या ज्या ताई आहेत त्यांनी नक्कीच वाट बघितली असेल आज दुपारी व्हिडिओची, कोणी कोणी वाट बघितली ते पण मला नक्की सांगा. तर मी म्हणजे पोस्ट वगैरे काही टाकले नव्हते की आज व्हिडिओ उशिरा येईन किंवा येणार नाही, असं काहीच पोस्ट वगैरे टाकली नव्हती. कारण मलाच विचित्र वाटत होतं की एवढ्या महिन्याने मी आज, मला असं वाटतं 6, 5, 6 किंवा 7 महिन्यांनी आज माझ्याकडनं व्हिडिओ अपलोड झाला नाही, कारण व्हिडिओच नव्हता माझ्याकडे. आणि 2 दिवस आहे ना हळद लग्नाची, हळदीची किंवा त्या लग्नाला जायची, एवढं म्हणजे हे होतं ना घरातलं काम किंवा बाहेर जायचं आपल्याला, त्याच्यामुळं ना मला काय करायला जमलंच नाही. व्हिडिओ शूट वगैरे मनच नव्हतं होत, घाईघाईमध्ये ही घाई ते घाई, हे काम ते काम, त्याच्यामुळं पहिल्यांदा असं झालं 5-6 महिने म्हणजे प्रयत्न खूप होते की नाही जरी वेळ भेटला तर अगोदर बनवलेले व्हिडिओ ठेवले होते ते अपलोड करत होते. पण आज असं झालं की व्हिडिओच नव्हता, त्याच्यामुळं मी आजचा दिवस पण मला वाया घालवून द्यायचा नव्हता. म्हणून मी म्हणले रात्रीचे 12 किंवा 12 वाजले तरी चालेल, पण मी आजच्या दिवसाला व्हिडिओ अपलोड करणार आहे. बघा, आपली मेहनत आपल्याला केलीच पाहिजे. एकही दिवस न वाया घालता मी व्हिडिओ अपलोड करत असते. हा एखाद्या वेळेस असंच काहीतरी हे जसं मला आता झालं तसंच, तर ठीक आहे, माझ्या ताई समजू शकतात. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि व्हिडिओ आता मी अपलोड करत आहे रात्रीचे साडे